हो, नमस्कार. कुठलं गाव?
बोटा बोटा.
बोटा. किती माल आणलाय?
हा आहे 100 110 कॅरेट आहेत आपले.
काय बाजारभावाने कापला?
525 रुपये.
तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधानी आहे.
मार्केट कमिटीने टायमिंग बदललं, त्याच्यात काय सूचना?
सूचना योग्य टायमिंग आहे, चांगला निर्णय.
चांगला निर्णय.
हा.
ठीक. हो, 9 वाजताचा वेळ केला योग्य का अयोग्य? योग्य आहे ना? किती वाजता आले? आत्ताच आले. हो, 9 वाजताचा वेळ केला योग्य का अयोग्य? चांगलं आहे ना?
लय पहाटे येण्यापेक्षा बरं आहे ते.
बरं आहे, लवकर येण्यापेक्षा बरं आहे.
मग घरून आम्हाला 4ला निघावं लागत.
कुठून आले तुम्ही?
पारनेर.
पारनेर.
माझ्या इथं
मार्केट कमिटी टायमिंग बदलला योग्य अयोग्य?
ते शेतकऱ्यांचं जरा थोडं मग हे होतं ना, हाल होतं ना.
दुसरं काम मग राहतं ना सगळं.
अच्छा, कामं राहतात.
कामं राहतात ना बाकीचे.
दूध काढायचे काय घरचे परत.
मग वेळ किती वाजता पाहिजे होता?
सकाळी लवकर असतं म्हणजे बरं वाटतं.
सकाळी होता टायमिंग होता, तोच योग्य होता आपला.
लवकर पाहिजे.
म्हणजे आपण टायमात घरी जातो ना, नंतर दुसरी कामं होतात.
हा, लवकर दुसरी कामं असतात शेतामध्ये पण.
मार्केट कमिटीने वेळ बदलला आहे, योग्य का अयोग्य?
अयोग्य.
योग्य ना?
नाही.
अयोग्य का बरं अयोग्य?
मग यंदा म्हणता गाडी खाली होऊन जाते, निघाते माणूस पुढच्या कामाला मोकळं होतोय. हा.
म्हणजे अगोदरची वेळ योग्य होती.
हा, माणूस जसं येईल तसं मोकळा होत होता आणि पुढची कामं त्याची होत होती. आता 10, 10:30ला माणसं कामाला येणार, त्यांचं नियोजन होतं, फवारणीचं नियोजन होतं, बाकीची कामं मार्गी लागत.
सध्या टोमॅटोला काय बाजार आहेत?
टोमॅटो आहे 250-300 रुपयापर्यंत आहे चांगला माल.
ओ, टायमिंग बदलला योग्य का अयोग्य? अयोग्य. का बरं अयोग्य?
काय बराच वेळ ताटकायला लागतंय आणि एवढं गर्दी झाली म्हणल्यावर भाव पण पाडणार ते.
भाव पाडणार. काय टायमिंग बदलला योग्य का अयोग्य?
हा म्हणतोय ते बरोबर आहे.
तुमचं मत काय?
अयोग्यच आहे म्हणायला तसं.
काय टायमिंग बदललं योग्य का अयोग्य?
अयोग्य.
अयोग्य. का बरं अयोग्य?
अहो आता शेतकरी शेतकऱ्यांचं काय होतं माहिती आहे का? टायमिंग चेंज झालं नाही, तिथे व्यवस्थित नाही होत. याच्यामध्ये ना व्यापारी बरोबर करणार व्यापारी शेतकऱ्यांची मागणी काय नाही, काय नाही शेतकऱ्यांची मागणी.
तर शेतकऱ्यांचीच मागणी आहे ना.
ज्या टायमाला सकाळची पारी लवकर व्यवहार होतील, पुढे शेतकरी लवकर कामाला मोकळा होतो ना.
लवकर मोकळे होतात.
हा, लवकर मोकळा होतो. आणि त्यातून समजा गाडीवाली समजा मला पुढं 50 कॅरेट एखाद्या घरी शेतकऱ्यांना द्यायच्यात, ती माझ्या गाडीत आहे, ती मी कशी काय देणार? समजा मला घरी दुसऱ्या एखादं भाडं आहे, समजा दुसऱ्या कांदे नाही दुसऱ्या मार्केटला, ते मी कधी मोकळा होणार त्या गोष्टीला? हे मार्केट कमिटीचा नियम हा चुकीचा आहे. तसा कमीत कमी 7च्या पुढं पाहिजे तसं.
7 वाजता पाहिजे.
7 वाजता पाहिजे. आणि त्यातून व्यापाऱ्यांची भरती होणार आहे, कमी भावात मागणार आहे. कमी भावात मागलं का व्यापाऱ्यांचे शेतकऱ्या 2 रुपये कमी होणार ना. मार्केट कमिटीने हा विचार करावा का शेतकऱ्यांचे 2 रुपये इथं कमी होतात. सगळे व्यापारी एकदम घ्यायला गेल्यानंतर सगळे 2 रुपयांनी कमी मागणार ना. आणि आता समजा सगळे टप्प्याटप्प्याने गाड्या आल्या, टप्प्याटप्प्याने गाड्या संपतात. जे माग राहतात त्यांचे पण काय टायमाला पैसे होतात, 2 रुपये वाढवतात शेतकऱ्यांचे, ते पैसे होते ना. सगळे व्यापारी जर सारखे घ्यायला गेल्यानंतर 2 रुपये कमी मागणार, त्यांना वाटतं माल लई आहे बाबा, ही गुच्ची करणार की माल तुंबून धरला, याचा अर्थ यांना समजणार व्यापाऱ्यांनी माल तुंबून धरलाय. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, शेतकऱ्यांना वाटतंय का बाबा आपले माल 2 रुपये माग खपाय, पण असं वाटतंच ना शेवटी. असं माझं मत आहे वैयक्तिक.
काय मागणी का वेगळी?
9 नंतर मागणी.
टायमिंग बदललं योग्य का अयोग्य?
तसं योग्य आहे ना अयोग्य आहे.
योग्य कसा आणि अयोग्य कसा?
उलट सकाळी सकाळी माल कापल्यावर लवकर माणूस मोकळं होते, लवकर बाकीची कामं बघते.
पण शेतकऱ्यांचीच मागणी आहे ना, टायमिंग बदलला पाहिजे.
आहे आता तसं पण
काही ना असं वाटतं, काही ना तसं वाटतं.
मग आता मार्केट कमिटीने काय करायचं? शेतकरी म्हणतात टायमिंग बदलला पाहिजे.
तर मार्केट कमिटीच्याच विषय चालू.
कमिटीचं पण योग्यच आहे, जसं हा जसं चाललंय तसं योग्य.
अच्छा, योग्य आहे. काय टायमिंग बदललं योग्य? योग्य का अयोग्य?
अयोग्य.
का बरं अयोग्य?
वेळेत मग परत हे नाही ना होत.
वेळेत काम होते सगळे, बोला ना तुम्ही स्पष्ट डायरेक्ट.
अच्छा, वेळेत काम होतात.
मग
हा, दुसऱ्या कामाला मोकळं होत.
मग शेतकरी कवर राहणार आहे इथं? आज तुम्हाला सांगू, शेतकरी 6 वाजता घर सोडा. शेतकऱ्यांनी 6 ते 9 वाजेपर्यंत किती टाइम गेला शेतकऱ्याचा?
मग जरा उशीर यायचं ना मग.
तिथे उशीर काय यायचं? अहो शेतकऱ्यांना पुढं चारा काढायचा, कुठं कोणचं काय करायचं? समजा एखाद्या मुलाला दाखवून न्यायचे, ही समस्या कोण साहेब घेणार आहे कोणी? आमची समस्या कोण घेता तुम्ही? तुम्हाला मी फोन केला मागाशी, तुम्ही आलेत तेव्हा तुम्ही एक आलेत, बाकी साहेब लोकांना काय माहिती आहे का बाबा ह्या शेतकऱ्यांना काय समस्या आहे याच्यामध्ये मार्केटमध्ये आल्यानंतर? बघ ह्या माणसाला मुलाला आता दवाखान्यात न्यायचे, ह्या हा ड्रायव्हर आहे, ह्या ड्रायव्हरला 70 कॅरेट वाटायच्यात शेतीमध्ये, तो कुठून नेणार? ड्रायव्हर लोक जागीरदार आहे का याच्यामध्ये?
तुमची मागणी काय?
माझी मागणी 7च्या पुढे चालू करावा मार्केट कमिटी.
7च्या पुढे
हा, 7च्या पुढं निलाव चालू करावा.
म्हणजे 9 नको,
9 9 9 नाही, अहो 9 नंतर तुम्ही विचार करा ना का 9 नंतर शेतकरी करणार काय?
मग 7:30 8. मग
शेतकऱ्याला 12 वाजता घरी खायचं, जेवण बिवण काय आहे का नाही त्याला?
इथं जेवणाची व्यवस्था पण आहे.
अहो हे काय येऊ हे नाही, घरचं ते घरचं ध्यान बाहेरच खाऊन नाही उपयोग काय वाणी साहेब. पण हिच्यामध्ये शेतकऱ्यांचा विचार करा, मार्केट कमिटी केला पाहिजे.
7 वाजता चालू व्हायला.
7चं ठीक आहे ना, याच्यामध्ये कोण सगळ्यांना विचारा बरं, कोण म्हणतंय 7 9 वाजता चालू, विचारा सगळ्यांना. 7चा टाइम हे ठीक आहे. हा
2-3 वाजणार आता घरी जा.
मग अहो ते पण शेतकरीचे ना, तुमच्या झाले जुन्नरसाठी आंबेगाव, खेड आहे, शिरूर आहे, त्या शेतकऱ्यांचा काय विचार करा तुम्ही?
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव जारकरवाडी.
जारकरवाडी.
हो, मी आता इथं 6 वाजता आलोय. मला माहित होतं बाबा या मार्केट कमिटीने हा नियम केलाय.
ठीक आहे, मार्केट कमिटी योग्य निर्णय घेईल. आता घेतलेला आहे, त्याच्यावर काय कसा प्रतिसाद मिळतोय त्यातनं मार्ग निघेल. काय म्हणाले?
म्हणलं आम्ही आता मिरजगाववरून आलो, आम्हाला 200 किलोमीटर लांब जायचं.
मिरजगाव, बरं.
हां, जवळपास 175 किलोमीटर लांब जायचं. मग आता आमच्या गाडीला पुढं कॅरेट वगैरे द्यायच्यात ना आतमध्ये शेतामध्ये.
माणसाने का तोडायचं?
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
आम्ही व्यापारी नाही, शेतकरी आम्ही.
स्वतःच्या घरची टोमॅटो आणली?
हां, घरचे टोमॅटो.
किती टोमॅटो आहेत?
150 कॅरेट आहे गाडी.
किती एकर टोमॅटोची लागवड आहे?
4 एकर.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
2048 मॅगदूत.
अच्छा, ठीक.
नाही नाही, तुम्ही काय काय असतं बाबा? काय नाही, काय नाही फरक पडला का बरं? आपल्या शेतकऱ्यांचा विचार पाहिजे ना याच्यामध्ये. की 7 वाजता मार्केट कमिटीने चालू केलं पाहिजे, आपला विचार पाहिजे इथं. आपण मागं बोलायचं आणि ते आपण त्यांचं काम करतात, निर्णय ते आपल्या घेतात मार्केट. आपण आहे म्हणून मार्केट कमिटी आहे ना. हा विचार या घेतला पाहिजे ना लोकांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी. हा
काय काय तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, आता हे म्हणतात 7 वाजता निर्णय घेतला पाहिजे. मी काय म्हणलं यांना, तुम्ही सगळे समोर बोला ना, शेतकरी आपले एकी पाहिजे नको.
हा लवकर घेतलं मग लवकर मागं पाठी माग कॅरेट भरायला जाता येतं.
ज्या टायमाला शेतकरी व्यापाऱ्यांची एकी होती त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांची का नाही होऊ शकत?
ठीक आहे, आता शेतकऱ्यांच्या मागणीनुसार बदललंय. समजा काय वाटलं तर मार्केट कमिटी चेंज करेल. असं चिडून प्रश्न सुटणार नाही ना.
अहो चिडून नाही साहेब, 3-3 तास गाड्या उभ्या आहेत या, तुम्ही त्याच्या पोटपाणी विचार करा ना. मार्केट कमिटी हा विचार करा पाहिजे.
8 दिवस अगोदर पण सांगितले ना.
सांगितलं पण तुम्ही ही समस्या निर्माण झाली पाहिजे, हा त्यांनी विचार केला पाहिजे ना, ही समस्या निर्माण होईल पुढं.
हा, गाडीवाल्याला डबल कॅरेट द्यावं लागतात, शेतकऱ्यांना भरून यावं लागतं परत.
हा डबल हा समजा मी एक गाडीवाला आहे, मला आहे ना मंचर मार्केटला पिशवी नाही आता मी जीव कायसाठी काढतोय, मला पिशवी, मला 2 रुपये भाडे भेट, माझं पोटपाणी तिच्यावर आहे ना.
मार्केट कमिटी मार्ग काढेल.
हा विचार केला पाहिजे ना मार्केट कमिटी
लवकर झालं मग लवकर घरी जाता येत.
मुद्दा लक्षात आला तुमचा.
साहेबांनी.
तुम्हाला काय म्हणायचे?
काय नाही, शेतकऱ्यांना लवकर कॅरेट वाटावं लागतं गाडीवाल्याला. जवळ गाडीवाल्याला जर मोकळं केलं तर गाडीवाला लवकर शेतकऱ्याला कॅरेट देतो टमाटे भरायला.
ठीक आहे, मार्केट कमिटी विचार करेल. आता तुमच्या लोकांच्या मागणीनुसार त्यांनी वेळ बदललेली, त्यांना व्यक्तिगत काही इंटरेस्ट नसतो आणि नाही, मार्केट कमिटी त्याच्यावर विचार करेल.
शेतकऱ्याची मागणी नाही विचार, यांनी मागे वेळ बदल केला, व्यापाऱ्यांच्या मागणीनुसार बदल केला. द्या ना जरा शेतकरी म्हणून व्यापारी द्या ना जरा.
अहो, मार्केट कमिटीची वार्षिक सभा झाली, त्या सभेमध्ये मागणी केली, गैरसमज पसरू नका.
अहो हे तालुका लेवल तुमच्या जुन्नर तालुका लेवलला आलं, ही 4 तालुक्यातील लोक आहे, यांचा विचार घेतला का तुम्ही? घेतला का? मला खरं सांगा तुम्ही.
हा, लांबून लांबून
कोणी कोणी विचार,
हा
येतात ना इथं.
कोणाचा विचार?
लांबूनचे शेतकरी यांचा विचार घेतला का मार्केट कमिटीने?
मग ठीक आहे, तशी तुम्ही मागणी करा ना, तसं होईल ना.
मग आम्ही मागणी करतो ना आता.
मग एवढा तुमचा मुद्दा लक्षात आला. ठीक आहे, धन्यवाद. अजून कोणाला काही सांगायचं आहे?
बाबा, तुमचं कुठलं गाव? श्रीगोंदाच्या. ठीक आहे, ठीक आहे. मार्केट कमिटी योग्य निर्णय घेईल.
वाणी साहेब, आता हे नारंगाव मार्केटने निर्णय घेतला आहे तो योग्य आहे. माझ्या मते तर तो योग्य वाटतोय बा. का माहिती आहे का, आता आम्ही सकाळी 6ला उठून निघायचं, 9 वाजता यायला इथं, 8 वाजता निघाल तरी 9 वाजेपर्यंत येते ना इथं.
ठीक आहे, आता योग्य मार्ग निघेल. आता चालू आज ट्रायल बघू काय होतं ते.
हां.
आज काय फुटलंय सांगा, बाजार काय फुटलंय सांगा.
अहो, व्यापाऱ्यांनी घेतलं पाहिजे ना, व्यापाऱ्यांना 10,000 रुपये दंड आहे.
सुटलंय काय?
पण माझं काय म्हणणं आहे बुवा, व्यापाऱ्यांनी निलाव पद्धत चालू करायला पाहिजे.
कोणी घेत नाही इथं. मग
अच्छा, लिलाव चालू केले पाहिजे.
हा, निलाव चालू करा.
हा निलाव चालू केला. आमची मागणी तीच आहे वाणी साहेब, आमची मागणी आता शेतकरी व्यापाऱ्यांनी निलाव चालू केला पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची.
लेट करता तर निलाव चालू करा.
तुम्ही सभापतींना भेटून तसं सांगा ना, मार्ग निघेल.
निलाव चालू करतील.
अहो सभापती द्या पाहिजे ना शेतकऱ्यांनी समस्या समजून घ्यायला.
अहो हा येतील ना,
अहो माल घेणारच येते
सभापती घरी
येतील येतील.
आता इथे काय
शेतकरी इथं मार्केटमध्ये ताटकाळले.
अहो हो हो येतील, सगळे येतील ना, सगळे येतील.
थोडं सगळी अहो
अहो, कवा वेळ निघून गेलो, 12 वाजता
अहो आजचा
व्यापाऱ्यांना
का ते?
पहिला दिवस आहे, एवढं चिडचिड करून.
समोर शेतकऱ्याला टाइम होतो, टमाटे तोडायचे असतात.
अहो साहेब, तुम्ही चिडचिड मानण्यापेक्षा तुम्ही हा शेतकऱ्यांचा विचार करा. 2 तास लेट झाले तर पुढं खाजत नाहीये.
अहो तुम्ही सांगितल्यावर आलो की नाही?
नाही आले तुम्ही, पण हा विचार करा का त्या जित्राबांना खाजत नाही म्हणलं, तुम्ही हा विचार करा ना.
ठीक आहे, मार्ग निघेल, मार्ग निघेल काही, थोडं सबुरीने घ्या. आजचा दिवस काय होतो ते पाहतील. शेवटी मार्केट कमिटी तुमच्यासाठी आणि तुम्ही मार्केट कमिटीसाठी, मार्ग निघेल ना.
मार्केट कमिटी आपलीच आहे, आम्ही तो मुद्दा म्हणत नाहीये, पण मार्केट कमिटीने आता निलाव चालू करा अशी माझी मागणी ना.
ठीक आहे, आता आजचा दिवस जाऊ द्या, उद्या त्याच्यातनं मार्ग निघेल, काहीतरी योग्य मार्ग निघेल.
काय झाले
शेवटी आपण सगळे एक आहोत ना.
मार्केट समिती काय झाले? मार्केट बंद काय कारण नाही?
या या पुढे या, या, या.
बंद नाही हो, बंद वगैरे काही नाही, फक्त वेळ बदलली, वेळ बदलली, बाकी काही विषय नाही.
हा तोंडाला पण माग
त्याच्यामध्ये काही गैरसमज नाही किंवा इथं काही शेतकऱ्यांची अडवणूक करणं असाही विषय नाही.
माग तुम्हाला माहिती झालं ना, शेतकऱ्यांची मरण झालं तिथं. हा विचार करा पाहिजे मार्केट कमिटी ना.
ठीक आहे, चला.
तर काय करायचं?
तुम्हाला कोणी 9ला सांगितलं सगळ्यांना यायला? सकाळी कोणी सांगितलं यायला? बाजार समितीने पेपर केलं,
हा का
नाही नाही, तसं नाही.
मीडिया केले का नाही?
अहो आमचं लय हाल होतात, आम्ही लांब होते, आम्हाला संध्याकाळी कॅरेट टाकायचं.
काय नाही हाल बिल नाही नाही. चला या, चालू करून चालू करा थोडा वेळाने सांगणार आहे.
ही पद्धत पहिली जी होती तेच योग्य आहे.
आता बंद करा ना बाप. कालाचं चांगलं चाललं. चला,
आणि चांगलंच चाललंय, मार्केट कमिटी चांगला निर्णय घेते. ठीक आहे, मार्ग निघेल तर लोकांच्या भावना आहेत, मार्केट कमिटी लोकांसाठीच करते.
काय नाही काय
शेतकऱ्यांची गाड्यावाल्यांची आमची ही भावना आहे, माल लवकर टायमाला सकाळचं जर माल आलं लवकर ना तर संध्याकाळी लवकर यायला.
अहो तुमच्या मागणीनुसारच मार्केट कमिटीने केलं होतं. ठीक आहे, बघू ना, मार्ग निघेल.
सगळ्यांना आपण 9 वाजताच यायला सांगितले.
शेतकऱ्यांचीच मागणी होती वार्षिक.
हा, शेतकऱ्यांची मागणी होती ना, मार्केट कमिटीला वेगळा इंटरेस्ट नसतोच ना.
उलट आम्ही आत गाड्या घेतल्या आम्हाला काय करायचं.
बरोबर काय बाबा? सकाळी आता 5ला उठून येतात शेतकरी, तेच म्हणतात आम्ही यायचं कसं काय, बंद करायचं कधी? चला चला.
चला, एक 10 मिनिटात चालू होईल. काय म्हणले?
आजचा टायमिंग घ्या, शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घेतलाय मार्केट कमिटीने. पहिले याच्या आधी 2-3 वर्षाच्या पाठीमागं संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत विक्री चालू होती.
सकाळी 10
काय होतं सकाळी, आता काय होतं 4-5 वाजता विक्री होती. जर व्यापाऱ्याला अंदाज येत नाही, शेतकऱ्याला कसं विकावतो अंदाज गावत नाही. त्याच्या शेतकऱ्याची नुकसान आहे आणि व्यापाऱ्याची नुकसान आहे. तेव्हा टायमिंग आहे ना 8चा. आणि कॅरेट वगैरे खाली करायचं तसं काही विषय नाही. पहिली सवय होती लोकांना. आता कसं आहे, गाडीवाल्यांना वाटतं बुवा आपली कॅरेट तिथे गेली पाहिजे, आपला धंदा झाला पाहिजे. असं काय नाही, शेतकऱ्याची नुकसान होती ना त्याच्यात.
होती पळापळ.
पळापळ.
शेतकऱ्यांचं असं एक म्हणणं असतं की बाबा एकदम लिलाव चालू झाल्यावर बाजार पडू शकतात.
नाही नाही, तसं काय नाही. व्यापाऱ्यांना अंदाज असतो सगळ्या गाड्यांचा, तसं काय नाही. त्यांना तिकडे जसा माल खपवतो त्या पद्धतीने विक्री ते घेतात.
नाईट
सगळ्यांच्या विचारात घेतलं ना तर कोणतीच अडचण नाही.
8चा टायमिंग बरोबर होईल.
फक्त व्यापाऱ्यांना
नाही साहेब, तुम्ही म्हणतो गाडी आतमध्ये घ्यायची ना, मग आज कसं गाडी आतमध्ये?
अरे 1.5 ला 2 ला भरा.
नाही नको आपल्याला,
नाही नको आपल्याला.
आठला
नाही नाही, 8ला काय अडचण नाही. अडचण कसं होतं, सकाळी जे खरेदीला कवायची गाडी आल्या पाहिजे, खरेदी चालू, बाकीचं मग राहिली अडचण असं काय.
सर्व शेतकरी बांधवांना वारंवार या ठिकाणी आम्ही सूचना देत आहोत की या ठिकाणी 9 नंतर आता माल विक्री आलेला आहे. व्यापारी बांधवांची सूचना आहे, 9 नंतर या ठिकाणी खरेदी चालू होईल. सर्व शेतकरी बांधवांनी उद्यापासून 9 नंतर या ठिकाणी माल विक्री स्थानावर लवकर तुम्ही माल विक्री स्थानावर आपल्या नोंद घ्या. व्यापारी बांधवांना सूचना आहे, त्यांनी माल लवकर आल्यामुळे व्यापारी बांधव जे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी खरेदी चालू करून घ्यावी. आजचा दिवस माल लवकर आल्यामुळे या ठिकाणी आम्ही सूचना करत आहोत व्यापारी बांधवांना सर्वांना की माल चालू करून घ्या, खरेदी चालू करून घ्यावी. शेतकरी बांधवांना सूचना आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्या गाडीवरती जाऊन आपल्या मालाची विक्री करायची आहे, सर्व शेतकरी बांधवांनी.
वाणी साहेब, ते बाहेरच्या गाड्या कधी काढता? बाहेरच्या गाड्या सोडायला सांगा.
बाजार समिती, आपली बाजार समिती काय
नाही दिसतोय त्याचं काय नाही. घ्या खाली करा.
काय भाव घेतला?
450 सांगत आहे शेतकरी, त्याला 300 रुपये मागितलेले. बोला, जाऊ द्या.
450 रुपये लावा.
हा थोडा बारीक आहे.
नाही, जे आहे ते आहे. जे काय पाहिजे तुम्हाला इथं पाहून घ्या.
फायनल काय होईल?
फायनलच सांगितलं मी, द्यायचं डायरेक्ट फायनल सांगा. नाही सांगताना मग मी 600 सांगितलं असतं, त्याला काय फायदा आहे?
3.25 पर्यंत, 3.5.
हो, काय भाव घेतला?
525.
525. अरे वा. शेतकरी कुठले?
बोटा बोटा.
बोटा. बाजार चांगला, बरा, कमी?
बाजार चांगला आहे.
चांगला आहे. मार्केट कमिटीला काही सूचना?
सूचना काय नाही, योग्य योग्य टायमिंग केला त्यांनी.
तर तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधानी आहे.